सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगति से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब ही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निश दिन गुण गावे. जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंगिन आनंदे पूजन, भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम.
गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया!
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम.
सेक्टर 21 रहिवासी विकास मंडळाचे 20वं वर्ष आहे. 2005ला मंडळाची स्थापना झाली. मंडळाचे संस्थापक कुंडलिक साळुंके होते आणि त्याच्यानंतर 2012 नंतर म्हणजे 2012ला कुंडलिक साळुंके यांचं अल्पशा आजाराने निधन झालं आणि 2012ला सगळी धुरा माझ्या खांद्यावर दिली आणि तोपर्यंत मी खजिनदार आहे पदावर काम करत होतो. 2012ला मला अध्यक्षपद दिलं आणि त्याच्यानंतर मी गेल्या 7 वर्ष अध्यक्षपद सांभाळलं आणि आता मी कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. गेल्या 20 वर्षामध्ये मंडळाच्या माध्यमातून बरेच उपक्रम राबवण्यात आले. सगळ्यात महत्त्वाचा मंडळा सुरुवातीचा प्रश्न असा होता, इथे रोड नव्हते, सिडकोकडून रोडसाठी पाठपुरावा करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं वाहतुकीची समस्या होती 2005ला. तर त्यावेळचे नवी मुंबईचे महापौर सागर नाईक आणि संजीव नाईक यांचा आम्ही सतत पाठपुरावा करून नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे 52 नंबर, 53 नंबर, 54 नंबर, 55 नंबर या 4 बस सुरुवातीला मंडळाच्या प्रयत्नातून खारघरसाठी चालू झाल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे खारघरमध्ये पाण्याचा प्रश्न होता, तो अद्यापही मला वाटतं अजून 2-3 वर्ष असाच राहील असं वाटतंय, कारण लोकसंख्येच्या मानाने पाहिजे तसे इथे महानगरपालिका आता नुकतीच अस्तित्वात आली आणि सिडकोचे पण काही म्हणावं असं त्याला त्यांनी वाढत्या लोकसंख्येचा विचार करून पाण्याचा प्रश्न काही सोडवलेला नाही आहे. तो पण सगळ्यात मोठा प्रश्न तो पाण्याचा आहे आणि सध्याचा प्रॉपर्टी टॅक्सचा विषय या रहिवाशांचा आहे. तर हे दोन्ही प्रश्न मंडळ पण फेडरेशनतर्फे आणि स्थानिक नगरसेवकांबरोबर चर्चा करून इथले स्थानिक फोरमच्या माध्यमातून पण मंडळ प्रयत्न करत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या 4-5 वर्षापासून तरुण मित्रमंडळांचा याच्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग आहे आणि मंडळातर्फे वर्षभरामध्ये साफसफाई अभियान, स्वच्छता अभियान, आरोग्य शिबिर, तसेच चित्रकला स्पर्धा, एसे रायटिंग, निबंध स्पर्धा, वेशभूषा आणि वेगवेगळे उपक्रम आम्ही सतत राबवतच असतो वर्षभरामध्ये. सगळ्यांचं रहिवाशांचं इथं खूप मोलाचं सहकार्य लाभले म्हणून मंडळ आज 20 वर्षात पदार्पण करते, कारण रहिवाशांचं खूप मोठं योगदान मंडळाच्या पाठीमागं आहे. आणि मंडळाचे कार्यकर्ते पण एक तीन महिने झाले खूप झटून काम करतायत. कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो, तर त्यांनी खूपच दिवस रात्र एक करून मंडळाचा आर्थिक कणा मजबूत केलेला आहे. म्हणून आज एक मल्हाराच्या रूपाने एका खंडोबाचा अवतार आज आपण इथं साकार करू शकलो आणि इथून पुढे मंडळ सामाजिक कामासाठी सामाजिक बांधिलकी राखील आणि असाच मंडळाचा दिवसेंदिवस उत्कर्ष वाढो अशी मी गणपतीचरणी प्रार्थना करतो.
नमस्कार, मी डॉक्टर निळकंठ तायडे, मंडळाचा सल्लागार. या वर्षाच्या आमच्या या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी आम्ही आरोग्यविषयक, शैक्षणिक, सामाजिक या गोष्टीवर आम्ही जास्तीत जास्त भर देऊन या मंडळाच्या माध्यमातून या खारघर रहिवाशांची सेवा नित्यनेमाने करत आलेलो आहे. आणि ह्या वर्षाचं वैशिष्ट्य म्हणजे आमची जी दुसरी पिढी आहे, तरुण तडफदार सर्व आमचे सर्व पदाधिकारी आज नेटाने कामाला लागले, जे की याच्या आधी ते सर्व मागे असायचे, आता ह्या वेळेपासून ते सर्व पुढे आहेत आणि त्यांनी हा एवढा मोठा डोलारा खरंच कौतुकास्पद आहे. त्यांनी मोठ्या हिमतीनं हा उभा केला आहे. त्याबद्दल मी सर्व तरुण मंडळाचे, तरुण कार्यकर्त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद.
मंडळाचा खजिनदार म्हणून मी कामगिरी बजावतो आहे. यावर्षी आम्ही सोन्याची जेजुरी उभारलेली आहे आणि खारघरमध्ये सर्व रहिवाशांना आश्चर्यचकित करणारा आमचा खारघरचा मोरया यावर्षी आम्ही अतिशय आधुनिक पद्धतीने तंत्रज्ञानाचा वापर करून आमच्या इंस्टाग्राम, फेसबुकवर आमच्या 3 लाखाच्या वरती फॉलोअर्स आहे आणि सर्व सेक्टरमध्ये आमच्या खारघरच्या मोर्याचा एक आवाज आहे आणि आगमनाचं सुद्धा सर्वांनी कौतुक केलेलं आहे. खूप मोठ्या पातळीवर, महाराष्ट्राच्या पातळीवर नाही, भारतीय पातळीवर आणि पुढच्या वर्षी आम्ही जगाच्या पातळीवर आमचा गणपती बाप्पा नेणार आहे. कारण आमच्याकडे अतिशय तरुण असे उमदे असे कार्यकर्ते आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहे आणि आमचा गणपती बाप्पा सर्वांना सुखाने, समृद्धीने आणि आनंदाने ठेवेल यासाठी मी शुभेच्छा देतो आणि मंडळाची प्रगती अधिकाधिक कशी होईल यासाठी आम्ही सर्व सहकार्य करू. यासाठी रहिवाशांची सुद्धा आम्हाला खूप मोलाचे सहभाग लागलेला आहे, त्यांचेही आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.